बरोबर आहे, कारण फक्त विकास झालेलाच नाहीये, फक्त बॅनर लागलेत, त्यामुळे त्याची चिरफाड करणं गरजेचं होतं, म्हणजे ते बॅनर उतरले जातील. त्यासाठी हा उहापोह होता. आज आपल्या मतदारसंघामध्ये फिरत असताना मला ज्या गोष्टी आढळून आल्या, ज्या समस्या दिसून आल्या त्याबद्दल मी बोलले आणि त्याच समस्या त्या होर्डिंगवर किंवा बॅनरवर अशा लिहिल्या होत्या जसं काय सगळं मो क्लिअर झालेलं आहे किंवा सॉल्व्ह झालेलं आहे, परंतु प्रत्यक्षात बघितलं तर तसं काही नाही आहे चित्र. त्यामुळे आज मी इथे चिरफाड केलेली आहे.
सगळा जनतेचा
प्रचंड रिस्पॉन्स आहे, जनता अत्यंत आनंदी होते. ज्या ज्या वेळेला आमचे कार्यकर्ते त्यांच्या घरापर्यंत जात आहेत, ज्या ज्या वेळेला मलाही भेटत आहेत, काय काय ठिकाणी मी जाऊन जेव्हा भेटते त्याला लोक अतिशय खुश आहेत. आणि मला असं वाटतं कुठेतरी परिवर्तनाची नांदी आहे, लोकांना परिवर्तन हवं आहे आणि लोक यावेळेला म्हणूनच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या मशालीलाच मतदान करणार. मेट्रोचं काम म्हणता येणार नाही त्याला, हा दिखावा आहे. म्हणजे कसं असतं की आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर बघा आपल्याला खूप भूक लागलेली असते, मग त्यावेळेला तो वेटर किंवा जो शेफ असतो, तो शेफ नाही म्हणता येणार पण वेटर जो असतो तो आपल्याला रिकाम्या प्लेट्स आणून समोर ठेवतो आणि मग आपण काय म्हणतो, चला आता जेवण येईल. त्यानंतर अर्धा तास जरी लागला तरी आपण खुश असतो, कारण आपल्याला माहिती आहे प्लेट्स आल्यात म्हणजे जेवण येणार आहे. तसा काहीसा प्रकार आहे. कुठेच काम सुरू होणार नाही इतक्यात, परंतु उगाचच असे बॅरिकेड्स आणून ठेवायचे मेट्रोचे आणि खड्डे खोदून दाखवायचे. कुठे तर त्या दोन आपले जे डिवायडर्स आहेत त्याच्यामध्ये, त्या डिवायडरच्या इथल्या एवढ्या छोट्या खड्ड्यावर आपला मेट्रोचा पिलर उभा राहू शकतो का? पण काहीतरी दाखवायचं म्हणून ते उद्योग चाललेले आहेत त्यांचे.
मुख्यमंत्र्यांनी
नाही, खरंच बिकट अवस्था आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः दत्तक घेतलेलं गाव आहे, त्या गावात पाणी नाही आहे, महिला धुणी धुत आहेत बाहेर जाऊन, ही अवस्था खरंच बिकट आहे. आम्ही बघितलं तर तिथे रस्ते पण चांगले नव्हते. म्हणजे बेसिक ज्या गोष्टी आहेत, आपण ज्याला मूलभूत गरजा म्हणतो, त्या गरजा जर लोकांच्या पुऱ्या पडत नसतील, जर आजही गावातल्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा गेला नाहीये, पाण्यासाठीची त्यांची वणवण गेली नाहीये, तर मग हे बाकीच्या गोष्टी बोलण्यात काही अर्थच नाही उरत आहे. तिथे नहीं, लोगों में अच्छा माहौल है और सब यही कह रहे थे कि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे की मशाल जो है ये इस बार लोकसभा में जाएगी. लोगों का यही कहना है कि काम तो कुछ हुआ नहीं है, विकास तो कहीं पे दिखाई नहीं दे रहा है, सिर्फ होर्डिंग लगे हुए हैं. इस बार जाएगा वोट तो मशाल को ही जाएगा और जीत मशाल की होगी, क्योंकि विकास कहीं पे दिखाई नहीं दे रहा है. सिर्फ होर्डिंग लगा के विकास नहीं होता है, सिर्फ फोटो लगा के, मॉडल्स के फोटो, यानी वो बोलते हैं ना मॉडलिंग करते पहले कि ऐसा बनेगा रास्ता, ऐसे बनेगा ये भुयारी मार्ग या ऐसे बनेगा उन्नत मार्ग, ऐसे फोटो लगा के बनता नहीं है. रास्ते पे कुछ काम भी होना चाहिए, लेकिन आज तक तो वो काम दिखाई नहीं दे रहा है कहीं पे भी. आज भी जो रोड बने हैं उनकी वजह से बहुत लोग परेशान हैं. मैं तो पर्यावरण के लिए बोलते बोलते एक एक बात तो मेरे कहना भूल ही गई, क्योंकि आज जो सीमेंट के रोड बना रहे वो सीमेंट के रोड जहाँ तक बना रहे जहाँ तक पेड़ के रूट्स जो रहते हैं वहाँ तक बना रहे, यानी वो पेड़ आगे जाके गिरने ही वाले हैं, क्योंकि उनको कुछ मिलेगा नहीं, पानी नहीं मिलेगा, पूरा पानी जाएगा गटर में निकल के, तो पेड़ कैसे रहेंगे? इस पे किसी ने ध्यान भी नहीं दिया। यानी एनवायरनमेंट के लिए भी ये धोखा ही है कि कंक्रीट के रोड बना रहे लेकिन वो अच्छे नहीं बना रहे। काहे का गोद लिए गए, ये तो दिखाई दे रहा है कि गोद नहीं, उनको गोद से उठा के फेंक दिया है। जो गांव उन्होंने दत्तक लिए, गोद लिए, वो अच्छे होने चाहिए थे, उसमें सब सुविधाएं होनी चाहिए थी, लेकिन ऐसे लगता है वहाँ पे वो कभी पहुँचे ही नहीं है। एक ही बार उनके लोगों को ही मैंने पूछा, उस गांव के लोगों को पूछा कि क्या काम हुआ, उन्होंने बोला एक ही बार जो वो जो तालाब है वो अच्छा किया था, यानी क्लीन किया था, उसके बाद उस तालाब में आज तक कुछ भी नहीं हुआ है, उसके आजू बाजू में भी कुछ नहीं है। अच्छा तालाब है, उसको अच्छा करते थे, सुशोभीकरण कर सकते थे, लेकिन ऐसे कुछ भी नहीं हुआ है। गांव की परिस्थिति बहुत ही खराब है उस गांव की, उस है यहाँ के चौदह गांव है, बहुत ही खराब है परिस्थिति।
चुनाव के लिए, प्रचार के लिए बड़े नेते आने वाले हैं. आपने यहाँ से किन किन लोगों की सभा होने वाली है और कैसी तैयारी चल?
अभी तेरह मई को माननीय उद्धव बाला साहेब ठाकरे जी की सभा होने वाली है, हमारे शिवसेना पक्ष प्रमुख की। चौदह सत्रह तारीख को मुंब्रा में शरद चंद्र जी पवार साहब की सभा होने वाली है। उसके बीच में आदित्य साहब भी आने वाले हैं और बड़े नेतागण आने वाले हैं, उसमें आपके भी रहेंगे, आप आम आदमी पार्टी के भी नेता रहेंगे, कांग्रेस के नेता रहेंगे, राष्ट्रवादी कांग्रेस के नेता, यानी जितने भी हमारे साथ जो महाविकास आघाड़ी में पक्ष है, पार्टीज है, उनके सब नेता वैसे वैसे आने वाले हैं। जहाँ जहाँ लोगों की संख्या है, जैसे जैसे लोगों की मांग है, उस एरिया में वो लोग सभा लेंगे।
काय सांगाल, आता सभा देखील मोठ्या प्रमाणात होणार आहे. कोण कोण नेमकं सभेसाठी येणार आहे, कशा प्रकारचं स्वरूप आहे?
नाही, तुम्हाला आता सांगितलं ना की तेरा तारखेला हबप सावळाराम महाराज क्रीडा संकुलामध्ये माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा आहे, उद्धवजींची सभा आहे. तशीच सतरा तारखेला शरदचंद्रजी पवार साहेबांची सभा आहे मुंब्र्याला. ह्या दोन मोठ्या व्यक्तींच्या सभा आहेत. त्याचबरोबर अनेक इतर पण आमच्या नेत्यांच्या, म्हणजे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे नेते असतील, त्यांच्या सभा उल्हासनगर आणि अंबरनाथपासून ते कळवा मुंब्रापर्यंत होत राहतील. त्या त्याप्रमाणे तुम्हाला अपडेट मिळत राहील.